Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, She is making a tea. ती चहा बनवत आहे. She is making making a tea. ती चहा बनवत आहे. ती चहा बनवत आहे. Second, he is doing work. तो काम करत आहे. He is doing work. तो काम करत आहे. Number three, Radha is open opening door. Radha is opening opening door. Radha दरवाजा उघडत आहे. Number four, Ram is counting money. Ram is counting counting money. Ram पैसे मोजत आहे. Number five, he is running. तो धावत आहे. He is running.
Number six, we are leaving. आम्ही निघत आहोत. We are leaving. आम्ही निघत आहोत. Number seven, we are walking. आम्ही चालत आहोत. We are walking. आम्ही चालत आहोत. They are coming to home. They are coming to home. ते घरी येत आहेत. We are cutting vegetables. Cutting vegetables. आम्ही भाजी कापत आहोत. आम्ही भाजीपाला कापत आहोत. Number ten, they are speaking to each other. They are speaking to each other. They are speaking to each other. ते एकमेकाशी बोलत आहेत. ह्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.